बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. प्रस्तुत करता राजेंद्र साठे पाटील यांचं जय ऑटो पार्ट्स, सर्व प्रकारच्या वाहनांचं स्पेअर पार्ट मिळण्याचं एकमेव ठिकाण. सटाणा फाटा, समृद्धी महामार्गा शेजारी, गंगापूर रोड, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर विधानसभेचा महासंग्राम सध्या गाजतोय. या महासंग्रामामध्ये तीन उमेदवार उभे आहेत. महायुती, महाविकास आघाडी आणि एक अपक्ष यांच्यासह आणखी काही उमेदवार आहेत. परंतु चर्चेत असलेल्या या तिरंगी लढतीमध्ये एकनाथराव जाधव यासोबतच युतीचे जे उमेदवार आहेत प्राध्यापक रमेश बोरनारे आणि आघाडीचे उमेदवार म्हटलं तर डॉक्टर दिनेश परदेशी. डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या समर्थकांपैकी असलेले एक महिला समर्थक धनश्री आंबेकर आपल्यासोबत आहेत. खूप खूप स्वागत तुमचं बिंदास.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. सगळ्यात पहिला प्रश्न तुमच्यासाठी, जसं तुम्ही डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासोबत काम करतायत, त्या शिल्पाताई असेल किंवा त्यांची आणखी टीम असेल, तर शहरामधली प्रामुख्यानं काय स्थिती आहे? कारण की शहरामध्ये आमदार आणि त्यांचे समर्थक दावा करतायत की आम्हाला पंच्याहत्तर टक्के जी वोट बँक आहे ती आमची शहरामध्ये आहे. तर खरंच त्यांची वोट बँक शहरामध्ये आहे का, की आमदारांची आहे की डॉक्टर दिनेश परदेशींची आहे?
हो, नक्की. डॉक्टर दिनेश भाऊ परदेशीच आहेत आणि ते जसं गोरगरिबांच्या कष्टकऱ्यांच्या जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवतात. अर्ध्या रात्री जर आपल्याला काही काम पडलं तर भाऊ सदैव तत्परतेने आपलं काम करतात. आणि संतांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. खरोखरच त्याचा अर्थ आज समोर समजतोय आपल्या सर्वांना की भाऊ ज्याप्रमाणे गोरगरिबांचे कष्ट असेल, महिलांचे काही कष्ट प्रश्न असतील, त्यांच्या कष्टांना वाचा फोडतायत. शिवाय महिलां महिलांना मुलींना उच्च शिक्षण त्या ठिकाणी देण्यासाठी ते प्रयत्न करतायत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपल्या नगराध्यक्ष शिल्पाताई परदेशी आहेत, त्यांचं जे एकनिष्ठ काम आहे जे आपल्या वैजापूर शहरासाठी ते काम करतात. आणि खरं बघितलं तर ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये तुम्ही कोणाला निवडून देणार किंवा कोणाच्या हाती सत्ता ठेवणार हे सगळ्यात महत्वाचं असतं. परंतु ती लोकशाही जर शिल्पाताईंना पंचवीस वर्ष एक हाती सत्ता ते देत आहेत तर आपण खरोखरच बघितलं पाहिजे की ज्याप्रमाणे वैजापूर शहराचा विकास या ठिकाणी झालेला आहे तसंच ग्रामीणचाही विकास व्हावा यासाठी आपल्याला डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांना निवडून देणं गरजेचं आहे.
तुम्ही आता जसं तुम्ही सांगितलं की जसं पंचवीस वर्ष शहराचा विकास झालाय आणि ग्रामीणच्या विकासासाठी डॉक्टर दिनेश परदेशी यांना निवडून देणं गरजेचं आहे, परंतु या शहराच्या विकासावरती अनेक वाबाडे उघडले जातात. त्यासाठी डॉक्टर राजीव डोंगरे सांगतायत की शहरामध्ये मोकाट जनावरं जे आहेत त्यांची संख्या वाढलेली आहे, शहरातील नाल्या स्वच्छतेचा विषय आहे, शहरातील प्रत्येक नागरिकाच्या जी कुटुंब आहेत त्या प्रत्येक कुटुंबाला पाच वर्षाची एक निवडणूक लढेपर्यंत एक लाख रुपये पाण्यासाठी खर्च करावे लागतात. या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून आक्रमकतेने उठवल्या जात आहेत, चर्चिल्या जात आहेत. तर प्रामुख्यानं या गोष्टीकडे तुम्ही कसं बघाल? तुम्ही काय अनुभवलंय नगरपालिकेमध्ये?
खरं तर बघायचं तर शिल्पाताई म्हणजे ज्यांनी पंचवीस वर्ष ही सत्ता त्यांच्या हातात होती, त्यांनी पूर्णतः शहराचा विकास केलेला आहे. आणि आपण जे म्हणतो की या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, तर ह्या गोष्टीकडे ते प्रामुख्याने लक्ष देतातच. नाल्या साफ करणं असेल, शहराचा विकास असेल, त्या सगळ्या गोष्टीकडे प्रामुख्याने लक्ष घालतायत. परंतु काय असतं की जर आपण एक व्यक्तीकडे जर पूर्ण काम सोपवतोय, ती व्यक्ती जर ते काम निष्ठेने करते, तर आपला सुद्धा त्यांच्यावर एवढा हक्क आहे की आपणही त्यांना ते प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचवले पाहिजे, त्यांच्याकडे त्या प्रश्नाची उत्तरं घेतली पाहिजेत आणि नक्कीच आपलं काम होणार आहे याची शंभर टक्के गॅरंटी आम्हाला आहे. आणि जे काही विरोधक त्यांच्यावर प्रश्न उठवतायत तर त्यांना मला सांगायचं आहे की आपल्या मराठवाड्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, तर आपल्या नगरपालिकेचा पाचवा क्रमांक त्यांनी आणलेला आहे. कारण त्यांचं ते काम शहराचं काम बोलतं, काम बोलतं आपण असं म्हणतो, तर त्यांचं काम बोलतंय म्हणून त्यांनी हे सर्व केलेलं आहे. आणि जगा आपलं महाराष्ट्रामध्ये पाचवा क्रमांक जो नगरपालिकेचा आलेला आहे, कित्येक करोडो बक्षीस आपल्या नगरपालिकेला, आपल्या वैजापूर शहराला त्यांनी मिळवून दिलेले आहेत. आणि ग्राम स्वच्छता अभियान असेल, इतर कुठले अभियान असेल, उपक्रम असेल, त्या सर्वांमध्ये डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी व त्यांची पत्नी सौ शिल्पाताई परदेशी या काम करत असतात असं मला वाटतं.
आणि जसं तुम्ही बक्षिसांचा विषय घेतला तर बक्षिसांचा विषय घेतल्यानंतर साहजिकच विषय येतोय सक्षमतेचा. आणि सक्षमची व्याख्या भाऊसाहेब पाटील चिकटगावकर जे आहेत त्यांनी त्यांच्या भाषणामधून बोलताना सांगितलं की सक्षम म्हणजे इकॉनॉमिकली स्ट्रॉंग, ज्याला आपण म्हणतो माल देणारा उमेदवार. तर तात्यांकडून तो विषय घेतला जातो आणि त्याच विषयाला अनुषंगानं जर विचार केला तर डॉक्टर राजीव डोंगरे जे आहेत ते सांगतात की ही सगळी पुरस्कार जी मिळालेली आहेत तर ही पैशाच्या जोरावर मिळालेली आहेत.
असं नाहीये, पैशाच्या जोरावर काही गोष्टी घडतात, मान्य आहे, परंतु जी त्यांच्या सभेला आपण बघितली जी गर्दी होती ती गर्दी कशाची होती, तर माणसाने माणसाशी माणुसकीने कसं वागलं पाहिजे याची ती गर्दी होती. आणि म्हणतात की सरणावर गेल्यानंतर सगळेच अश्रू ढाळतात ग, काही सांभाळत असतात कोणाला तर काही विधीपुरतीला पळतात ग, आणि राख झाल्यावर सांग जिंदगी आपली माणसं कशी असतात ग. आपल्या माणसांसाठी, माणसाच्या कष्टांसाठी, गोरगरिबांच्या कष्टांसाठी जे झटतात त्यांच्यावर प्रश्न तर उचलले जाणारच ना. संतांना सुद्धा त्रास झाला, समाजद्रोह्यांनी त्रास दिला, परंतु संतांनी त्यांचं काम थांबवलं अजिबात नाही. म्हणून मला तरी वाटतं की आपल्या विकासासाठी मशालच आता गरजेची आहे. आणि मशाल काय आहे तर अंधाराला नाहीशी करणारी ही मशाल आहे. मशाल कशासाठी आहे? स्त्रियांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आता मशाल पाहिजे, मुलींना उच्च शिक्षणासाठी आता मशाल पाहिजे, गोरगरिबांच्या कष्टकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आता मशाल पाहिजे.
आता जसं तुम्ही सांगितलंय की वेगवेगळ्या विषयांना अनुसरून की डॉक्टर दिनेश परदेशी आणि शिल्पाताई परदेशी यांनी जो काही आहे वेगवेगळ्या प्रभागामध्ये विकास केलेला आहे, तर प्रामुख्यानं डॉक्टर दिनेश परदेशी किंवा शिल्पाताई परदेशी यांच्या कार्यकाळामध्ये कुठला महत्त्वाच्या विकासाला चालना दिली गेली किंवा कुठल्या महत्त्वाच्या गोष्टींना चालना दिली गेली त्यामुळे वैजापूरचं रुपडं पालटलं आणि खरंच पालटलं का?
हो, नक्कीच पालटलं, कारण डॉक्टर दिनेश भाऊ परदेशीचं जे काम आहे, आपण म्हणतो की विरोधकांनाही त्यांना खूप त्या ठिकाणी कष्ट दिले, परंतु त्यांनी या सर्व गोष्टीला न जुमानता आपल्या वैजापूर शहरासाठी विकास केला. आणि असं नाहीये की त्यांना दोनदा उमेदवारी भेटली होती, परंतु ते दोनदा त्या ठिकाणी पडले. परंतु आम्हा सर्वांना आता विश्वास आहे की त्यांनी जे वैजापूर शहरासाठी काम केलेलं आहे त्या कामाच्या अनुषंगाने आम्हा सर्वांना ही विनंती आहे, सर्वांनाही विनंती आहे की भाऊंना तुम्ही येत्या निवडणुकीला एक संधी द्या, त्यांचं काम बघा आणि तुम्ही सर्वांनी भाऊंना प्रचंड बहुमताने विजय मिळवून द्या.
महिला पुरुषांसाठी वेगवेगळी कामं केलेली आहेत, खास करून शहरामध्ये महिलांसाठी किंवा शहरामध्ये राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना डॉक्टर दिनेश परदेशी, त्यांच्या पत्नी सौभाग्यवती शिल्पाताई परदेशी या लोकांनी महिलांसाठी काय पाऊल उचललं शहरामध्ये की जे महिलांसाठी फायद्याचं ठरलं आहे?
खूपच फायद्याचं ठरलेलं आहे, कारण आता जर माझा स्वतःचा विषय बघितला तर माझ्या लग्नाला एक साधारण तीन ते चार वर्ष झालेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण म्हणतो की महिलांना पुढे नेण्यासाठी त्यांचा सर्वात अगोदर त्यांनी पाऊल उचलला. जे महिला घरात बसतात त्यांचा उद्योगधंद्यासाठी त्यांनी पाऊल उचलला, सर्व गोष्टीला त्यांनी पुढे आणलं, वेगवेगळ्या त्यांनी पदही दिलेत, काय सर्व महिलांना सक्षम करण्यासाठी त्यांनी वेगवेगळे उद्योगधंदे या ठिकाणी सुरू करून दिले आणि सर्व गोष्टीमध्ये त्या उच्च स्तरावर महिलांना कसं घेऊन जातील याकडे त्यांचं जास्त लक्ष दिलं जातं.
शेवटी जाता जाता मतदात्यांना तुम्ही कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी सांगाल तर त्या विषयावरती डॉक्टर दिनेश परदेशी आमदार जर झालेत तर कुठल्या महत्त्वाच्या गोष्टीसाठी काम करू शकतात? प्रलंबित प्रश्न अनेक आहेत, शहराचे असेल, ग्रामीणचे असेल, काय सांगाल?
सर्वप्रथम जर आपला दळणवळण करण्यासाठी जो रस्ता असतो त्या रस्त्याचं व्यवस्थितरित्या काम या ठिकाणी केलं जाईल. जी मुलगी आपण म्हणतो की एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर आम्ही मुलाचं शिक्षण करू शकतो, परंतु भाऊ जर निवडून आले त्या निवडणुकीमध्ये तर खरंच मला वाटतं की मुलींच्याही शिक्षणाला त्या ठिकाणी उच्च भरारी मुलींना घेता येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी आपली महिला घरात बसून असते तिलाही भाभींनी तर हातभार दिलेलेच आहेत, परंतु अजूनही चांगल्या रीते या ठिकाणी महिलांना उच्च भरारी त्या ठिकाणी घेण्यासाठी मदत करतील, वेगवेगळे उद्योगधंदे या ठिकाणी महिलांना निर्माण करून देतील. आम्हा सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की भाऊंचा स्वभाव एक नंबर आहे, भाऊंचं काम एक नंबर आहे आणि वीस तारखेला दाबायचं बटन सुद्धा एक नंबर आहे, म्हणून भाऊंना लीड सुद्धा आपण सर्वांनी एक नंबर मिळवून द्यायची हीच सर्व आपल्या सर्वांना विनंती करते.
तर आपल्यासोबत होत्या बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये धनश्री आंबेकर, ज्या शिल्पाताई परदेशी यांच्यासोबत त्यांचे सहकारी म्हणून काम करतात. धनश्री आंबेकर यांनी बिंदास कट्टाच्या माध्यमातून विचारलेल्या प्रश्नांवरती मांडलेल्या मतांबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, पुन्हा भेटूया एक अशाच एका बिंदास व्यक्तिमत्वासोबत बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर. धन्यवाद.